नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील रेस्ट हाऊस कॅश प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार, माजी आमदार अनिल गोटेंनी दिला इशारा. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस येथे सापडलेल्या कॅश प्रकरणात अद्याप गृह विभागातर्फे समाधानकारक कारवाई करण्यात आलेली नाही. याबाबत खंत व्यक्त करीत माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी हे कायद्याचं सरकार आहे की फायद्याचा असा प्रश्न उपस्थित केलेला असून अंदाज समितीच्या बैठकीसाठी आलेल्या सर्व 12 आमदारांना या प्रकरणात सहआरोपी घोषित केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. येणाऱ्या 10 दिवस मी गृह विभागाच्या भूमिकेवर लक्ष ठेवून आहे. जर समाधानकारक कारवाई झाली नाही तर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे, असा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलेला आहे.
1,84,84,200 रुपये ही रक्कम इतकी छोटी आहे का की तुम्ही त्या दखलपात्र गुन्हा दाखल करता? आणि मग तुम्हाला जे रस्त्याने पैसे सापडतात, बेकायदेशीर वाहतूक होणारे काय किंवा हवाला व्यवहार करणारे, हे सगळ्या दखलपात्र गुन्हे ठरणार आहेत का? काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले, 2 लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही. कुठे गेले सगळे कायदे? काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे? हां, मला मान्य आहे, हा सर्वपक्षीय सहकुटुंब सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भ्रष्टाचार आहे. म्हणजे महाराष्ट्र जनतेला न्यायच मिळू नये. काय? आणि जो पोलिसांना कल्पना होती, मी हे 10-10 वेळा सांगतोय, याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे की तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले, पैसे मोजायचं मशीन कसं काय आणलं? त्याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती की जे असे बेकायदेशीर पैसे गोळा केले जातात म्हणून. पैसे म्हणजे खंडणी. काय त्या खंडणीचा गुन्हा नाही लागू, म्हणजे इतर सगळ्यांसाठी हे लागू आहे आणि यांना सूट आहे का? म्हणून मी आज पुन्हा मागणी करतो की जे 12 आमदार या ठिकाणी आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते.